हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त म्हणजे तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आता आपण चाललो आहे पनवेलला सारिका ताईच्या घरी. लेट्सची तिकीट काढून झाला, निघालो आपण. ट्रेन आलेली आहे वाशीची 2:44ची. आपण आज पोचलेलो आहोत माझ्या आत्ते बहिणीकडे. ठीक आहे, तर हे तिचं घर आहे आणि पहिल्यांदाच आले असेल, घरभरणीला आले नव्हते मी तेव्हा, मी गावी होते समथिंग, बरोबर ना? मी नव्हते इकडे, बाकी लोक येऊन गेले आणि मी आज पहिल्यांदाच घरी आले. तर ताई राहते पनवेलला, न्यू पनवेलमध्ये मालेवाडी या ठिकाणी. आणि हा हॉल आहे, ठीक आहे, पण मला तर आवडला, खूप छान आहे. हा हॉल आहे, त्यानंतर हा बेडरूम लगेच, हा बघा मॅक्स लटकल्यात. <laughs> तर हा बेडरूम आहे, छान आहे. आणि इकडे बाथरूम आणि त्यानंतर आपलं छोटंसं किचन पण आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा आपला ताईचं घर आहे. खूप छान आहे, मस्त आहे. मांडणी तर एवढं वर लावले बाईचे हात कधी पोचायचे त्या मांडीला. मांडणी काय एवढी वरती लावले?
अगं जागाच नाही खाली.
हा फ्रीज लावायला मग तो लागला. इथे तर लगेच असं आहे, मग तुला एवढा हात पुरतो का वरती?
टेबल घ्यायचा आणि मग
बघा किती कसरत करायला लागते याला. त्याची हायटेडच आहे पण एवढ्या वरती मांडणी म्हटल्यावर कसं काय काढायचं, टेबल घ्यावा लागतो. छान आहे पण इकडे एरिया पण छान आहे. याच्या मैत्रिणी पण नवीन नवीन झाल्यात, मस्त मस्त. हा बघा बेडरूम मस्त आहे, छान आहे पण एकदम बढिया बढिया से बढिया एकदम. हॉल तर एकदम भारी आहे. अशा प्रकारे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथे आपल्याला गॅलरी दिली, समोर असं काहीच नाही, पूर्ण भिंतच आहे, पण छान आहे. फोटो काढूया आपण एक. लोक बघतात आणि मग लगेच मला मेसेज करतील, अरे बापरे तू पनवेलला जाऊन आलीस, सारिकाकडे जाऊन आलीस, कधी गेलेलीस, केव्हा गेलेलीस, असं. बघूया आता जे बघतील ते मेसेज करतील, जे नाही बघणार ते जाऊ दे. आपण तोपर्यंत 2-4 रील पण काढू मस्त एक एक यूट्यूबला. हां, आणि मग आपलं अपलोड करूया. ठीक आहे, चला तर मग आता नंतर दाखवते. तर घर तर बघून झाला, तर थोड्याशा गप्पा टप्पा मारू. कधी आता भेटलो होतो?
धीराच्या, बट कधी? नोव्हेंबर जानेवारीत आत्ता, म्हणजे रिसेंटली 8-9 महिन्यानंतर पुन्हा आपण भेटतोय.
जानेवारी.
असं तर लग्न झालं की कोण कुणाला भेटायला जाते? मग घर भलं आणि आपण भलं. <laughs> त्यातल्या त्यात माझं होतं तरी जाणं आहे ना, बट सगळ्यांचं नाही होतं आहे. ठीक आहे, चला इथे स्टॉप करते मी, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. चला तर मग बाय.
छान पद्धतीने समजवण्यात आलं आणि ह्याच्यामध्ये असलेला जो जेल वापरण्यात आलेला आहे पॅडमध्ये, त्यातलं पाणी काढण्याचा प्रयत्न ह्या ताई करत आहेत, पण एक थेंबसुद्धा त्यातलं पाणी बाहेर निघत नाही आहे. म्हणजे इतकं ऑब्झर्व पाणी घेत असतं ते. आणि महिला इथे सगळं ऐकत होत्या. डेमो उत्तमप्रमाणे झाला. त्यानंतर आपण इकडे घेतलं आणि त्या आपल्या पॅडवरती त्यांच्या हे टाकून आपण त्याचा प्रयोग करणार आहोत. त्याच्यामध्ये बेटाडीन तो गोळा जो होता तो गोळा त्या पाण्यामध्ये टाकला. आणखीन म्हणजे ज्यात होतं पाणी त्यात आणखीन पाण्यामध्ये टाकलं, तेवढं पाणी त्याने ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे बघू शकता आपल्या पॅडमध्ये कशा प्रकारे फोल्ड केलेला आहे. कागदाचा लगदा नसून ओनली कॉटन आपल्या पॅडमध्ये वापरण्यात आलेला आहे. असे दोन्ही पद्धतीचा फरक पॅडमधला त्यांनी दाखवून दिला. आणि त्यानंतर पाणी त्याच्यामध्ये स्टक झालेलं आहे, पाणी काही खाली ग्लासमधून खाली पडलेलं नाही आहे. तर अशा प्रकारचा डेमो सर्वांना दाखवण्यात आला. किती चांगलं पर्यावरणाला आहे आणि कुठल्याही प्रत्येकची हानी होणार नाही पर्यावरणाची, याची काळजी घेऊनच हा पॅड बनवण्यात आलेला आहे. खूप सुंदर असा डेमो मॅमने दिला. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये अनायनची चीप टाकलेली आहे पॅडमध्ये. ते चीपमधून लाईटीचा प्रकाश म्हणजे एवढी झोत पूर्ण म्हणजे लाईटिंग जी आपलं दिवसभर ताजेतवाने राहू शकतो, आपण फ्रेश राहू शकतो. कुठेही प्रवास केलात, कुठेही आपण कामाचा लोड जास्त आला तरी आपल्याला थकल्यासारखं वाटणार नाही, आपला त्राण सगळा निघून जाणार आहे, असं सांगण्याचा प्रयत्न त्या करत होत्या. आणि त्यानंतर बॅक्टेरियल इफेक्टचे बाकीच्या पॅड्समुळे रॅशेस, खाज वगैरे येते तर ते निघून जाते. त्यामुळे हा छोटा आणखीन एक डेमो त्यांनी दाखवला. त्यामध्ये बेटाडीन हे आपल्याला लागल्यानंतर आपण त्याच्यावरती प्रयोग करत असतो. तर हे पाण्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण ती चीप टाकणार आहोत. म्हणजे जे बॅक्टेरियल इफेक्ट्स असतात, रॅशेस असतात, काहीही आतमध्ये काही प्रॉब्लेम होत असतील तर ते सगळं ती चीप काढून टाकण्याचा प्रयत्न करत असते. तर आपण ते बघूया. आणि पाणी एकदम स्वच्छ आणि क्लीन होऊ शकतं. म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन्स जे काय असतील ते आपली चीप जी आहे ती काढून घेते आणि आपल्याला निरोगी आरोग्य आयुष्य देण्याचं काम करते. यात खारीचा वाटा आहे त्या अनायन चीपचा. ठीक आहे, तर बघूया आपण आता ही चीप पाण्यामध्ये टाकली जाणार आहे आणि महिलांना क्वेश्चन आन्सर करत करत हा सेक्शन इतका छान पद्धतीने सांगण्यात आला.
त्यानंतर हा डेमो पहिला पण मी पाहिला होता आणि त्यानंतर हा दुसरा डेमो मी पाहते, कारण की पहिला जेव्हा पाहिला होता तेव्हा विहारामध्ये हा प्रोग्राम झाला होता. आता मध्ये ॲनायन चिप केल्यानंतर आता ते क्लीन बेटाडीनचं पाणी कसं करते हे तुम्हाला दिसण्यात येईल आणि सेकंदसुद्धा लागत नाही हो, पाणी एकदम जसं होतं तसं झालेलं आहे. त्यानंतर आणखीन बेटाडीन टाकून आपण त्याच्यामध्ये ट्राय करत जातो, तसे अंश त्याच्यामध्ये राहतील ना तसं ते पूर्ण पाणी क्लीन करण्याचं काम करत राहतं. म्हणजे बघा आपल्या शरीरासाठी किती उत्तम आणि किती चांगल्या प्रकारचं हे पॅड फ्रेश फ्लाय कंपनीचा आहे. तर आपण देखील फ्रेश फ्लाय कंपनीचं पॅड घेतलं पाहिजे आणि निसर्गाला पण देखील आपण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण की आपली सुपीक जमीन राहणं खूप गरजेचे आहे. कारण की प्लास्टिकचं प्रमाण इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे की त्याच्यावरती आळा घालणं खरंच खूप काळाची गरज आहे. हे प्रत्येक गृहिणीला आणि प्रत्येक महिला मुलीला समजलं तर नक्कीच आजचा हा प्रयोग जो आहे तो सार्थकी लागला असं समजायला काही हरकत नाही आहे. त्यानंतर ते पाण्यामध्ये देखील आपण ते टाकलं आणि हळूहळू ते पाणी देखील क्लीन होण्याचं चालू झालं आणि तयारी झाली. त्यानंतर आणि अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे, सगळ्यांना माहिती मिळणं खूप गरजेचं आहे, तरच जाऊन तर त्या त्यांच्यासारख्या अजून कोण असतील तर त्यांना सांगू शकतात. आणखीन एक गोष्ट म्हणजे कॅन्सरचं प्रमाण इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे की आपल्याला 40% तरी कॅन्सरचा प्रभाव सगळीकडे भारतभर दिसून येतो आणि जगामध्ये डायबिटीजचा सर्वात प्रथम क्रमांक आपल्याला लागलेला आहे. म्हणजे आजारांमध्ये आपला क्रमांक हा भारताचा पहिला आहे आणि एज्युकेशन सिस्टममध्ये लास्ट आहे. तर असं न होता आपण सर्व ह्याच्यामधून निरोगी भारत, मुक्त भारत, स्वच्छ आंदोलन या संदर्भातला हा डेमो मॅडमने करून दाखवला आणि पाणी अगदी स्वच्छ झालेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन एक प्रयोग तुमच्यासमोर मॅडम करून दाखवणार आहे, तो म्हणजे आपण कसे सशक्त आहोत, किती आपल्यामध्ये पावर आहे, पॉझिटिव्ह आहोत. तर आपण आता हे सगळे प्रोडक्ट्स त्यांची माहिती थोडी थोडीवर ओव्हरऑल देत आहेत. आणि त्यानंतर आता जी चीप जी आपण पाहिलेली होती ती चीप आपल्याला काय करायचं आहे त्याचा डेमो मॅम आपल्याला देणार आहेत. तर मी देखील आणि तुम्ही देखील पाहत चला की कशा प्रकारे काय. आणि ताईच्या घरी जे गेले होते आम्ही, तिकडे देखील महिला खूप होत्या, कारण की तिचा ग्रुप होता. तर मी बघत होते व्हॉट्सअपच्या ह्याच्यामध्ये, तर त्यांना मला थोडे वाटले की मामा पण तिकडे जाऊन तिला संपूर्ण माहिती त्यांच्या संपूर्ण टीमला देऊया म्हणून. तर माम तयार झाला की म्हटले ठीक आहे. त्या पण तिकडेच राहत होत्या पहिला, त्याच्यामुळे ओळखीचा एरिया होता. आणि त्या पाठवून आल्या आणि मी पुढे जाऊन गप्पा टप्पा मारत बसले होते माझ्या बहिणीच्या घरी. सो असा हा आमचा अनुभव कालचा खूप छान आणि खूप मस्त असा पार पाडला आम्ही तिच्या घरामध्ये. आणखीन मॅमनी एका महिलेला इथे बोलवलेलं होतं आणि त्यानंतर दाखवतील तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या मदतीने आणखीन एक मदत म्हणजे माहिती देण्याचा प्रयत्न करतात. इथपर्यंत समजलं का अशा विचारतात मॅम. आणि त्यानंतर जर तुम्हाला दाखवते की त्यांनी एकीची निवड केली की तुम्ही या म्हणून आपण एक नवीन असा एक प्रयोग करूया. त्यांचा देखील सीझर झाला असल्या कारणाने दोन्ही मुलीच आहेत आणि हात पाठीमागे बॅक करून स्ट्रेट उभं राहायला सांगितलं, जेणेकरून समजेल आपल्याला की काय चाललेलं आहे. पूर्ण भार त्यांच्या अंगावरती दिलेला आहे मॅमनी. ठीक आहे, तर इकडे बघू शकता तुम्ही. आणि त्या हलवतात त्यांना गदा गदा, थोडंसं हलवलं तरी त्या हलत आहेत, त्याच्या पुढे मागे होत आहेत. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की कशा प्रकारे आणि कसं हे होईल ते. आता ती जी चीप आपण वापरलेली आहे ती चीप जी आहे ॲनायन स्ट्रीप, तर ती स्ट्रीप त्यांच्या पाठीमागे टाकलेली म्हणजे लावलेली आहे, चिपकवलेली आहे ओली स्ट्रीप त्यांना. आणि त्यानंतर आता मॅम आता प्रयोग तुमच्यासमोर करून दाखवतील की कशा प्रकारे आपल्यामध्ये ती वर्क करते आणि 100% काम करायला सुरुवात होते आणि आपण किती स्ट्रॉंग म्हणजे थकलेले न वाटता दिवसभर चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल एवढं पॉझिटिव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मगाशी थोडंसं हे करत होत्या तर नुसत्या हालत होत्या आणि आत्ता इतका भार आणि इतकं वजन टाकलं तरी पण त्या हालत नाही आहेत. सो तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे हे चीप ती काम करते आपल्या ह्याच्यामध्ये. तर असा हा प्रयोग डेमो मॅमने करून दाखवला आणि खरंच खूप छान असा हे महिलांना विश्वास बसला आणि खूप छान रीतीने त्यांनी रिस्पॉन्स देखील केला की त्यांना देखील असंच वाटलं माझ्यासारखं की मी देखील हा प्रयोग पहिल्यांदाच बघितलेला आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि इतक्या सगळ्या गोष्टींपासून आपण वंचित आहोत, आपल्याला काहीच एक माहिती नाही आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही इथे बघू शकता आणि त्यांचे मतभेद आणि त्यांनी कशा प्रकारे हे केलं ते तुम्हाला कळेल आणि दिसूनसुद्धा येईल. तर मॅम तिथे म्हणतायत की आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला कशा प्रकारे काय आणि कोणते प्रोडक्ट वापरायचे आहेत. त्यांनी त्यांची माहिती संपूर्ण देऊन टाकलेली आहे. आणि त्यानंतर सॅनिटरी पॅड की त्याच्यामध्ये किती महत्त्वाचे घटक आपण हे केलेले आहेत आणि प्युअर कॉटन इन्ग्रेडियंट्सनी बनवलेलं आहे जेल फॉर्ममध्ये, जेणेकरून महिलांना कुठल्याच प्रकारचा त्रास, इजा, बाधा झाली नाही पाहिजे. त्यांचा आरोग्य निरोग्य आणि मुलींचं आत्ताच्या पिढीचं जे कॅन्सरचं प्रमाण इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे त्यापासून कशा प्रकारे त्यांना मुक्त केलं पाहिजे ह्याचा विचार करून हे पॅड फ्रेशलाय कंपनीने जे बनवलेलं आहे, खरंच हॅट्स ऑफ. आणि असेच आणि भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत पण देखील आपण सहकार्य करत आहोत निसर्गासाठी, कारण की याच्यामध्ये प्लास्टिक अजिबात यूज केलेलं नाही, प्युअर कॉटनच्या सगळ्या गोष्टी वापरून ते केलेलं आहे.
त्यामुळे आपल्या स्वतःला आणि पर्यावरणाला देखील ती बाधा होणार नाही, इजा होणार नाही याची काळजी आणि दक्षतापूर्वक हे केलेलं आहे. तर अशा प्रकारे मॅमने सांगितलं आणि कसं करता येईल, आपण देखील आपल्या स्वतःची काळजी कशा प्रकारे घेऊ. आणि प्राईस का जास्त म्हणजे इतकी जास्त नाही आहे, कारण की आपण जे रेग्युलर लोकलचे पॅड आणतो ते 50 रुपयाचे आहेत आणि हे जे प्राईस आहे 170 रुपये. याचे 3 वर्षांची एक्सपायरी डेटपर्यंत आहे. त्यानंतर बॅच क्रमांक आणि स्वच्छता भारतचा लोगो जो भारताने दिलेला आहे, म्हणजे भारतभर ह्याची प्रचार आणि प्रचिती करण्यासाठी खूप सुंदर असं प्रोडक्ट फ्रेश फ्लाय कंपनीचं आहे. याच्यामध्ये लार्ज, नॉर्मल आणि लायनर्स हे तिन्ही देखील आपण इथे वापरू शकतो. लायनर्सचा सगळ्यात मोठा फायदा आहे आणि ते खूप चांगल्या रीतीने काम करत असतं, जे आफ्टर पिरियडच्या नंतर आपल्याला ते वापरायचं आहे. आणि हे पॅड आहे रेग्युलर पॅड, जे आपण पिरियड्स येतात त्यावेळेस ते वापरायचं आहे. अशाच प्रकारे सगळं हे सांगून माहिती दिली. त्यानंतर टाईम झाला नाश्त्याचा. मग भाऊजीने आणले होते आमच्यासाठी सँडविच. मग त्या म्हणजे होते ते गरम आणि आता ते थंड झालं, त्याच्यामुळे ते असं दिसतात. मग सँडविच वगैरे खाल्लं आणि सेक्शन.